या.
या ठिकाणी सुरू आहे. आज गुरुजींच्या दर्शनाकरता या ठिकाणी आलेलो आहे. खूप धार्मिक वातावरण या ठिकाणी निर्माण केलेलं आहे आणि माझ्या मते जे वातावरणामध्ये पाप घडत असतं, चुकीच्या गोष्टी घडत असतात, अशी भाविक मंडळी आहेत, आध्यात्मिक मंडळी आहेत, पूजा अर्चा करत असतात, भजन करत असतात आणि त्यांच्यामुळे तो समतोल राखण्याचं, पाप आणि पुण्य यांचा समतोल राखण्याचं काम ही मंडळी करत असतात. त्यामुळे ह्या मंडळींचं दर्शन घेण्याकरता मी या ठिकाणी आलेलो आहे.
भागवत सप्ताह 9 तारखेपासून सुरू आहे आणि या भागवत सप्ताहाचं हे 23वं वर्ष आहे आणि या वर्षीच्या सप्ताहाचं विशेष असं महत्त्व आहे, कारण हे अच्युत महाराजांचं जन्मशताब्दी वर्ष आणि या सोहळ्याला, या जन्मशताब्दी श्रीमद भागवत सप्ताहाला आज माननीय खासदार, नवनिर्वाचित खासदार नरेशजी म्हस्के आणि विजयजी चौगुले यांनी जी उपस्थिती लावली, आम्हाला सहकार्याचा एक प्रकारचा आशीर्वाद दिला, त्याबद्दल मी त्यांचा अत्यंत आभारी आहे. आणि गेल्या 23 वर्षापासून हा श्रीमद भागवत सप्ताह या सभागृहामध्ये दरवर्षी होत असतो. अच्युत महाराज परिवारातर्फे विदर्भामध्ये अमरावती येथे एक हार्ट हॉस्पिटल, गरिबांकरता हार्ट हॉस्पिटलची निर्मिती आम्ही केली आहे आणि आजपर्यंत जवळपास 51,000 ऑपरेशन्स तिथे झालेलं आहे, विनामूल्य ऑपरेशन झालेलं आहे आणि पर्टिक्युलरली गोरगरिबांकरता एक नवसंजीवनी असं ठरलेलं आहे ते आमचं हॉस्पिटल. आणि फक्त अमरावतीकरता नाही, विदर्भाकरता नाही, तर मध्य प्रदेशातील बैतूल आणि इतर परिसर जो आहे त्याचे प्रामुख्याने गरीब रुग्ण तिथे येत असतात. आणि मला सांगायला आनंद होतोय की आम्ही आता नवीन 7 मजली वास्तू तिथे उभी करतोय आणि कदाचित डिसेंबरपर्यंत ती कार्यान्वित करण्याचा आमचा प्रयत्न राहील.